शिल्पकार खरे शिल्पकार या ठिकाणी तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे अभिनंदन करतो आज या विधानसभेचा उदाहर या ठिकाणी परत दुसऱ्यांदा भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या सर्व मित्र पक्षांच्या आज या सर्व महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीमाग सर्व पंगवाडा पंढरपूर मतदारसंघातील मायबाप जनता दुसऱ्यांदा या ठिकाणी राहिली त्याबद्दल सर्व जनतेच मनापासून मी आभार मानतो आणि या ठिकाणी तुम्ही सर्वजण उपस्थित राहिलेला आहे तुमचंही या निमित्तानं अभिनंदन करून तुमचंही आभार मानतोय या निमित्ताने विरोधकांनी गेली महिनाभर ज्या पद्धतीनं टीका टिप्पणीवर भर देऊन त्या तालुक्याच्या विकासावर न बोलता टीका टिप्पणीवरच त्या ठिकाणी आज आतापर्यंत बोलत आले आता उद्या परत म्हणतील हा विजय धनशक्ती जनशक्ती असलं काहीतरी बोलत बसणार पंढरपूर मंगळा मतदारसंघातील जनतेचा विजय हा विजय या मतदारसंघातील जी प्रलंबित काम आहेत ती काम पूर्ण करता करता हा विजय या निमित्तानं एवढंच सांगतो की ज्या पद्धतीनं भावनिक ते कुठं निवडणूक चालत नसते आणि बावधुक त्याच्या मुद्द्यावर आज आतापर्यंत दोन निवडणुका केल्या बंधुन या मतदारसंघातील जनता आज बऱ्याचशा लोकांनी या ठिकाणी साथ घातली गेली कि काय वेळेला सांगितलं असं झालं तस झालं आता परवा त्यांनी सांगितलं त्यांचे वडील वारले माझेही वडील वारलेले प्रशांत मालकांच्या त्या ठिकाणी मोठे पालक त्या ठिकाणी झालेले म्हणून या निमित्तानं एवढच सांगतो भावनिक साथ गाठली तेवढी ठीक आहे परंतु या मतदारसंघातल्या जनतेला विकास हवाय आणि या मतदारसंघातल्या मायबाप जनतेनी विकासाच्या पाठी भावनिक न जो मानता विकासाच्या पाठीमागे राहिले त्याबद्दल सर्व जनतेच्या मनापासून आभार मानतो आमच्या सहकार्याने बऱ्याच ठिकाणी सांगितलं शट्टू टोका शट्टू टोका म्हणून सगळ्यांनी मला त्या ठिकाणी सांगितलं गेलं परंतु या पैलवानाला शट्टू कशाला टोकायचा आगा पैलवान जुडितला नाही माफ केलं माफ केलं परंतु साथ घालून आज या ठिकाणी मतदारसंघात ज्या पद्धतीने प्रचार केला गेला जनतेला त्यांची योग्य जागा दाखवून त्या ठिकाणी त्यांना त्यांच्या जागेवर ठेवलं या पुढेही या ठिकाणी मी असेल प्रशांत मालक असेल या मतदारसंघातील प्रलंबित विकास काम असतील आणि या मतदारसंघातील अनेक योजना या ठिकाणी आलेल्या आहेत योग्य चांगल्या पद्धतीनं एमआयडीसी असेल उपसा सिंचन असेल या सर्व योजना चांगल्या पद्धतीनं राबवून जास्तीत जास्त लोकांच्या पर्यंत कशा पद्धतीनं पोहोचवतील आम्ही दोघंही या निमित्तानं शंभर टक्के बघू आणि आज या निमित्तानं ज्या पद्धतीनं या मतदारसंघात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सरकारच्या बाबतीत ज्या भावना व्यक्त केल्या त्या भावनेला खरं म्हणजे आज महाराष्ट्रातल्या तमाम जनतेने या ठिकाणी चपराक दिले आणि भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच या ठिकाणी दोनशे दोनशे किती पंचवीस किती आम्ही इकडंच होतो परंतु दोनशे तीस जागा देऊन त्या ठिकाणी त्या ठिकाणी केलं त्यामुळं जनतेच मनापासून मी आभार मानतो आणि आपलंही या निमित्तानं आभार मानतो या पंढरपूर मंगळ मतदारसंघातील जनतेचही मनापासून आभार मानून त्या ठिकाणी थांबतो छत्रपती yes! संभाजी महाराज की yes! राजमाता अहिल्या देवी यांचा yes! बाप्पा ज्योतिराव yes! फू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा yes! पंढरपुरातल्या तमाम मतदारांचा कोण yes! म्हणतोय yes! कोण म्हणत कमळ फुलत नाही शिवाय नाही समाधान दादाचा विजय हा सगळा तुमच्या कार्यकर्त्यांचा विजय आहे गेल्या पंधरा दिवसात तुम्ही घेतलेले कष्ट दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून तुम्ही हा विजय खिचून आणलेला आहे त्यामुळं एका बाजूला पंढरपूरच्या आणि मंगळवेड्याच्या सर्वसामान्य मतदारांचं अभिनंदन करत असताना आमच्या दोघांच्या वतीनं तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना शतशा प्रणाम हा विजय तुमच्यामुळे शक्य झालाय हा विजय दरेंद हा विजय नरेंद्र मोदींमुळे शक्य झालाय हा विजय देवेंद्रजी फडणवीसांमुळे शक्य झाला हा विजय एकनाथ शिंदे आणि अजितदादांमुळे शक्य झालाय या सगळ्याला तुम्ही पाठबळ दिलं गेल्या अडीच वर्षामध्ये महाराष्ट्रातल्या या सरकारने मोठ्या प्रमाणात कळम केली त्या कामाचा मोबदला मताच्या रूपानं तुम्ही सभादानदाच्या पाठीमागं उभं केलेलं आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनपूर्वक हो या ठिकाणी आभार आणि ऋण व्यक्त करतो खोट्या नात्या अफवा पसरवल्या गेल्या रात्री काय वेगळं हो काय दिवस काय वेगळं हो काय पण आज ठिकाणी भायनिक करणारे आपले आवाज करायला म्हणून करता आणि करता वाटतल ते त्याग सोसणारी पिढी पुढच्या काळात तयार करायची आहे आणि त्याकरता ही निवडणूक महत्वाची होती आपण सगळ्यांनी जे कष्ट घेतले त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचा आभार मानतो आपल्या सगळ्यांच्या वतीनं समाधानदानानं त्यांच्या पुढच्या वाटचालीकरता मनपूर्वक शुभेच्छा देऊन थांबतो धन्यवाद जय हिंद जय